गेल्या वर्षी त्या पद्धतीने बांधलेलं.
अरे राहुलला बोलवलं पाहिजे.
जा ना तू, जा ना आतमध्ये, जरा मदत कर त्याला. यांचा आहे का एखादा लाईट देऊ काय मयूर? दे ना. पॉलिटिकल असेल तर बघ ना एखादा. थोडंसं डोकं लावलं ना मुलं बनवलं लवकर आधी
कुठून तिकडून आलं ना?
मुंबईला बाहेर
सगळे तिकडे गेले.
हा आणि शंभर किलो मटणं हजार रुपयाला पण.
हे लांबच येणार असे पाच फुटाला असे आणि ते दिवाळी.
ओके. कंदीलची ऑर्डर देण्यात आलेला आहात, किती फायदा होतो या कंदिलांचा तुम्हाला प्रचारासाठी एकूण इच्छुक उमेदवारांना?
अ, दरवर्षीप्रमाणे मी या विभागामध्ये मनसे शाखाध्यक्ष असल्यामुळे मी माझ्या पक्षाचे कंदील लावतोच, पण यावेळी महानगरपालिकेचं Election पण आहे, तसेच दिवाळी हा सण आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा सण असतो आणि यावेळी आम्ही जास्तीत जास्त मोठे कंदील लावून कसं आम्ही आकर्षित होऊ हा आणि पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत पोचेल, तसेच आमचे साहेब पण दिसतील लोकांपर्यंत, हा एक छोटा विचार आमचा असतो. आणि आमचे खोपकर दादा गेले कित्येक वर्षापासून आकाश कंदील बनवतात, पण यावेळी त्यांच्याकडे महानगरपालिकेचे Election असल्यामुळे स्वतः आमची पण आता मी दहा कंदीलची ऑर्डर दोन दिवसापूर्वी दिली आहे. आता ती माझी ऑर्डर चालू झालेली आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी लोकांना शुभेच्छाही देता येतो आणि दिवाळीचा सण असल्यामुळे आपलं पक्षाचा प्रचारही चांगल्यापैकी होऊ शकतो, कारण दिवाळी सण हा प्रत्येकजण मोठ्या उत्साहात करतात, त्यामुळे कुठेतरी आपला कंदील लोकांपर्यंत दिसेल आणि आपल्या पक्षाचा शुभेच्छाही लोकांना देता येईल. एक छोटीशी भावनापोटी आम्ही हा दरवेळी कंदिलाची ऑर्डर देत असतो.
खोपकर साहेब, पॉलिटिकल कंदील अ, मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. अ, कशा प्रकारे याचा फायदा होतो आहे या सगळ्या इच्छुक उमेदवारांना आणि किती कंदील आहे, कसं काम चालू आहे?
कसं सणासुदीच्या माध्यमातून आणि येणाऱ्या ह्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत या पाच वर्षांनी येतात, पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काय झालं की निवडणूक येणार आहे आणि आपलं ह्याचं प्रचाराचं माध्यम म्हणून एक दिवाळाचं दिवाळीमध्ये आपण कंदील हा लावून लोकांना आपण दाखवू शकतो की आपल्या पक्षातर्फे आपण कंदील लावलेला आहे. हा आपला दिवाळी उत्सव जो आहे आणि असे याच्या मागचे जे उत्सव असतात त्याच्याही पक्ष आपापल्या परीने कशाही प परीने आपला प्रचार होईल. आपला तसं दिवाळीचं एक चांगला माध्यम आहे. कंदील लागतात, कोण छोटे मोठे कंदील लावतात, तसे माझ्याकडे मनसेचे कंदील आहेत, ब बी जे पीचे सुद्धा आहेत, शिवसेनेचे सुद्धा कंदील आहेत. आणि आताच आमच्या इथे आमचे वार्ड क्रमांक एकशे साठचे आमचे शाखाध्यक्ष यांनी मला दहा एक पंधरा कंदिलाची ऑर्डर दिलेली आहे. असं सर्व चालू.
किती फायदा होतो प्रचारासाठी या सगळ्याचा?
असं बघायला गेलं तर आपापल्या विभागामध्ये जे जे आहेत पक्ष ते आपापल्याच्या व प वतीने कमीत कमी पाच ते चार फुटाचा कंदील लावतात आणि त्याच्यामध्ये आपलं पक्षाचं नाव आणि चिन्ह वगैरे जाहीर करतात.
बरोबर. आणि अ, एकूण तुमच्याकडे किती कंदिलांची ऑर्डर असते आणि दरवर्षी हे एवढ्या प्रमाणात असते का यावर्षी जास्त आहेत?
माझ्याकडे दरवर्षी जास्तीत जास्त दीडशे दोनशे अभव कंदील हे येतच असतात, पण त्यापेक्षा नवीन नवीन मंडळही मला जॉईंट होतात आणि विभागातील जे नामवंत जे आहेत तेही कंदील लावतात, त्यांचीही ऑर्डर असते मला.
यावर्षी.
हो, वाढले, खरोखर वाढलेली आहे, कारण ह्यावेळेला खरोखरच Election हे होणारच आहे हे जाहीर झालेलं आहे आणि त्यांना एक चांगला हा मोका आहे दिवाळीचा की माझं कसं माझ्या प्र पक्षाचं प्रचार कशा प्रकारे होईल. बॅनरबाजी तर असतेच, पण सणाच्या माध्यमातून हे दिवाळीचं एक प्रतीक असतं की त्याच्यावरती आम्ही हे करू शकतो की आपल्या पक्षाचं नाव, आपला स्वतःचा फोटो आणि चिन्ह हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं आणि दिवाळीच्या सणांवरती हार्दिक शुभेच्छा हे सगळ्यांना देतात.